नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. खंडेरायाचे घटस्थापना करतोय. 2025ची घटस्थापना आहे आणि घटस्थापना करत असताना आपण घटस्थापना कशी करायची, कारण की माझी जी व्हिडिओ आहे गेल्या वर्षीची जी घटस्थापनेची व्हिडिओ आहे ती खूप व्हायरल झालेली आहे, खूप मिलियनमध्ये व्ह्यूज आहेत त्याचे आणि भरपूर लोकांचे कमेंट्स होते की तुम्ही घटस्थापना कशी करता दादा, ही पूर्ण व्हिडिओच्या मार्फत दाखवा. तीच आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत की घटस्थापना कशी करायची. त्यासाठी आपण घोंगडी घेतलेली आहे. ही घोंगडीच्या वरती आपण एक पिवळं कापड घ्यायचं आहे. पिवळा ब्लाऊज पीस घ्या किंवा 1.25 मीटर पिवळं कापड घ्या आणि आता त्याच्यावर पुढची प्रोसिजर पाहणारच आहोत. पण ह्याच्यामध्ये आपण खंडोबाचे जे घट बसवतोय तर कुळधर्म कुळाचारानुसार काही ठिकाणच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, काही भागामधल्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. तर तुमच्या पद्धतीनुसार असेल तशा पद्धतीने बसवला तरी चालेल, पण मी माझ्या पद्धतीने आमच्या गुरुपरंपरेनुसार जसा घट बसवला जातो ती आपण पद्धत पाहणार आहोत. आता ह्या पिवळ्या कापडावरती आपल्याला मी काल जेजुरीला जाऊन भंडारा घेऊन आलेलो आहे. तर हा जो भंडारा आहे त्याने चौक करायचा, हा चौक करायचा असतो. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडेरायाची घटस्थापना सगळ्यांच्या घरोघरी असावी आणि सगळ्यांनी त्यांचा कुलधर्म कुळाचार करावा यासाठीच आपण ही व्हिडिओ बनवतोय. तुमच्याही घरी घटस्थापना आवर्जून करा. खंडेरायाची घटस्थापना जसं आपण देवीची घट बसवतो तसंच खंडेरायाची ही घटस्थापना प्रत्येकाच्या घरोघरी झालीच पाहिजे, कारण की जेवढं कुलदेवीला महत्व आहे तेवढंच कुलदैवतालाही महत्व आहे. त्यामुळं ज्यांचं ज्यांचं कुलदैवत खंडेराय त्यांनी आवर्जून ही घटस्थापना केली पाहिजे. तर आता याच्यामध्ये बघा, पहिल्यांदा आपण भंडाऱ्याने असा चौक केलेला आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामधून आता आपण तांदूळ टाकतोय. त्याच भंडारा ज्याच्या जेवढा टाकलाय त्याच्यावरती आपण सगळे तांदूळ टाकतोय. तांदूळ हे अख्खे कोलमचे तांदूळ घ्या, अख्खे तांदळाला महत्व आहे त्यामुळे तांदूळ अख्खे घ्या. त्याचबरोबर हे बघा, अशा पद्धतीने भरपूर अशी तांदळाची मोठी रास लावायची. तांदूळ घेताना जास्तीचेच घ्यायचे, कारण की तांदूळ जास्ती लागतात या घटाच्या.
आता चौक काढल्यानंतर चौकामध्ये आता असे भरपूर तांदूळ टाकायचे, बरोबर मधोमध भरपूर असे तांदूळ मधोमध टाकायचे. हे तांदूळ आता आपण घटस्थापना झाली, घट उठल्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी घट उठतात, तर चंपाषष्ठीच्या दिवशी या तांदळाचे आपण काय करायचे, काहीतरी गोड खीर करायची, गोड भात करायचे. आपण घरात करा किंवा बाहेर वाटूही शकता, तसं काही नाहीये. बघा असं आता मध्ये जे आपण तांदूळ टाकलं होतं त्या तांदळामध्ये आपण शंकराची पिंड काढून घेतली आहे. शंकराच्या पिंडीचे जे पाय ते उत्तरेला केलेले आहेत, दक्षिणेला पाय नको आहेत म्हणून उत्तरेला पाय केलेले. त्याचबरोबर आता आपल्याला चौकावरती विड्याची पानं ठेवायची आहे. प्रत्येकी दोन दोन विड्याची पानं चौकावरती ठेवून द्यायची. पानं ठेवताना देवाकडे तोंड करून पान ठेवायचं, म्हणजे अशा पद्धतीने पान ठेवायचं. चार कोपऱ्याला चार पानं ठेवा, चार कोपऱ्याला चार पानं ठेवा अशी. एक मधोमध ठेवायची अशी. पानं तुटकी नसावा, पानं अखंड घ्यायची आहेत, पानामध्ये तुटलेलं नसावा किंवा मध्ये काहीतरी होल असतो, खराब असतात पानं, तर अशी पानं घ्यायची नाहीत, एकदम अखंड पानं घ्यायची. त्यानंतर खोबऱ्याच्या वाट्या घ्यायच्यात, 5 खोबऱ्याच्या वाट्या घ्या. बघा असे 5 खोबऱ्याच्या वाट्या घ्यायच्या आणि प्रत्येक विड्याच्या पानावर ठेवून द्यायचे. त्यानंतर खारीक, बदाम, हळकुंड, सुपारी आपल्याला प्रत्येकी 5-5 आपण आणलेले आहेत, तर प्रत्येक विड्याच्या पानावरती ठेवून द्यायचे. सगळे प्रत्येकी 5 5 5 5 खारीक 5, बदाम 5, हळकुंड 5 असे 5 5 घ्यायचे आणि ते प्रत्येकी एकेका विड्यावरती ठेवून द्यायचे. बाळ एक एक खारीक, बदाम, हळकुंड आणि सुपारी नाही, हाय आहे सुपारी एक कमी आहे फक्त.
एक आता बघा, अशा पद्धतीने आपण चौकावरती सगळ्या या वस्तू ठेवलेल्या आहेत. आता याच्यावरती आपल्याला 5 फळं ठेवायची आहेत, तर 5 फळं ठेवा. असे साईडला ठेवले तरी चालते, ठेवणार आहोत. त्याच्यानंतर एक धारी लिंब लागतात 5. तर हे बघा, एक धारी लिंबू असतं, तर ते लिंबू प्रत्येकी विड्याच्या पानावर ठेवा, चारी कोपऱ्याला 4. एक धारी लिंबू बघा असं असतं, एक धारी लिंबू. हे बघा, अशी शीर असते बरोबर, ह्याला एक धारी लिंबू म्हणतात. हे आपण देवाच्या पूजेला किंवा तंत्राच्या कार्यकामांसाठी वापरलं जातं आणि खंडोबाच्या पूजेसाठी आवर्जून एकधारी लिंबाचा उपयोग केला जातो. तर हे बघा, घट बसवत असताना एकधारी लिंब आवर्जून आणायची. हे बघा, अशी एकधारी लिंब असतात. हे बघा, ते माझ्या शिष्याला सांगितलं होतं, तर त्यांनी बरोबर पुण्यामध्ये मंडईमधून आणलेलं आहे हे एक एक धारी लिंब. आता ही कोटम्यासाठी लागतात 5 लिंब. ते बघा, 5 लिंब आपण बरोबर काढून ठेवलेली आहेत बाजूला. हे बघा, सगळी एकधारी लिंब आहेत. हे बघा, हे पण एकधारी लिंबू आहे. तर ही जी लिंब आहेत ही आपण पुढे तुम्ही पाहणारच आहात याचं काय करायचंय. तर ह्या लिंबाचं शेवटी सांगेल मी काय करायचंय आपल्याला. आता बघा, आपण अशी कळशी घेत असतो. ही अशी कळशी घ्यायची आणि ह्या कळशीमध्ये पहिल्यांदा बघा असं काहीतरी उपरणं किंवा धोतराचं असं काहीतरी घेऊन या. हा, आणि ह्याला आता आपण कळशीला धोतर घालणार आहे. तर कसं धोतर घालायचं ते बघा, कळशीला धोतर कसं घालायचं ते बघा. असं नवीनच वस्त्र देवाला घेऊन यायचं, धोतर उपरणं किंवा टॉवेल टोपी असं काहीतरी पाहिजे. हे 2 मीटरचं आहे. याला अशा छोट्या छोट्या मिऱ्या करायच्या. हे बघा अशा.
बघा, अशा छोट्या छोट्या अशा मिऱ्या करायच्या. आता मी सांगतो तुम्हाला पुढं काय करायचं. दोन्ही बाजूनी मिऱ्या करून घ्यायच्या. मिऱ्या मी ज्या घातल्या होत्या त्यावरती एका शिष्याच्या हातात दिल्यात. आणि आता आपण काय करायचं, ह्या मिऱ्या वरच्या आणि खालच्या सारख्या जोडून घ्यायच्या. वरच्या आणि खालच्या मिऱ्या जोडून घेतल्या ना की काय होतं, एकसारख्या मिऱ्या येतात. आपल्याला जास्ती मिऱ्या पाहिजे. उचलून धर बा. बघा, आता जास्तीत जास्त मिऱ्या ह्या घेतल्यात. आणि ह्याला काय करायचंय, मधोमध धरायचं. आता मध्ये धरा. मग अशा सगळ्या मिऱ्या एकत्र करा आणि ह्या मिऱ्यांना बरोबर हा धर इथं इथं. तर वरचा जो व्यक्ती असेल त्यांनी मध्ये हात लावायचा आणि ह्याला फोल्ड करायचं, ते खाली असं फोल्ड करायचं. हे बघा, हे असं फोल्ड करायचं आणि ह्या ह्या खालच्या मिऱ्या आणि वरच्या मिऱ्या हे एकत्र करायच्या. काय आणि आता काय करायचं, ह्या ज्या मिऱ्या असतात ह्या अशा तुम्ही एकत्र बांधू शकता. तर ह्या एकत्र अशा कलशाला बांधून टाकायच्या. हे घे काहीतरी. आणि ह्याला दोरीने बांधून ज्या फोल्ड केल्या होत्या त्याला असं बांधून घेतलेलं आहे. आता कलशामध्ये आपण काय करायचंय, भंडारा टाकायचा आहे थोडा, असा भंडारा टाकायचा आहे. 1 रुपया आणि सुपारी टाकायची. परडीतनं घेऊन 1 रुपया, 1 रुपया सुपारी टाकली की आपण आता विड्याची पानं लावायची. 5 विड्याची पानं लावत असताना अखंड विड्याची पानं घ्या, तुटकी नको आहेत किंवा कुठं तरी असं खराब आहे अशी पानं नको आहेत, चांगली पानं घ्या. 5 विड्याची पानं घ्या आणि अशी 5 विड्याची पानं ठेवा. आणि त्याच्यावरती आता आपण हा नारळ आणलेला आहे. हा नारळ मोठा नारळ घेतलाय. मोठा नारळ असला की छान दिसतो घट. आणि त्या घटाला आता काय करायचं, आपल्याला भंडारा लावायचा आहे. स्टॉप. हे केलेलं आहे. ह्याला काय करायचं आपल्याला, आता सगळे फोन सायलेंट ठेवा रे. आता ह्याला असं भंडारा घ्यायचा आहे आणि भंडारा लावायचा आहे आणि मध्ये कुंकू लावायचं आहे. असं भंडारा लावा आणि कुंकू लावा. आता तुम्ही ह्याला छान असं मळवट भरू शकता. माझ्याकडे मुखवटा आहे त्यामुळे हे काही दिसणार नाही एवढं. तुम्ही मुखवटा बघसान की माझ्याकडे मुखवटा आहे, तर माझ्याकडे तो मुखवटा जो आहे तो मी लावत असतो घटावरती.
आपल्याकडे घरात हा मुखवटा आहे बघा देवाचा, हा मुखवटा आपण लावणार आहे. बाळ बांधून घे मागून, असं गाठ मार, मार गाठ जोरात वडून घे वडून. तसं खंडोबाचा आपल्याकडे मुखवटा आहे. सारिका जिथं शंकराची पिंड स्थापन केली तिथं आपण भंडारा टाकायचा आणि देवाचा जो घट आहे तो उचलायचा बरोबर आणि सदानंदाचा आणि व्यवस्थित बसून घ्यायचा घट. व्यवस्थित घट बसून घ्यायचा. बरं, तिथली शंकराची पिंड गेली समोरची, ही घरातली शंकराची पिंड आहे तर ती आपण ठेवतोय. आणि असं अजून एक नवीन उपरणं घ्यायचं आणि हे उपरणं देवाच्या डोक्यावरनं असं मागणं पुढं घ्यायचं, पुढं घ्यायचं देवाच्या डोक्यावर. टॉवेल टोपी, तुमच्याकडे मुखवटा नसेल तर तुम्ही टॉवेल टोपी देवाला घालू शकता. आणि आता वरून हार घालायचा. ते हे गिरबा तिथं टाकेल बघ दोन खंडोबाचे टाक आहेत, दोन टाक आहेत आमच्या देवाऱ्यावरती. तर हे जे दोन टाक आहेत हे आपण विड्याच्या पानावर स्थापन करणार आहे. आमच्या घरामध्ये दोन टाक आहेत, एक सोन्याचा आहे आणि एक चांदीचा आहे. तर सोन्याचा एक खंडोबा ठेवलाय मी. हे बघा, आता हा सोन्याचा आहे आमचा, 1.25 तोळ्याचा हा आमच्या घरातला आहे देव सोन्याचा. आणि हे बघा, एक बाजूला सोन्याचा, एक बाजूला चांदीचा. तुमच्याकडे जो काही टाक असेल तो तुम्ही ठेवा. आणि शंकराची पिंड खंडोबाचे टाक ठेवले, त्याच्यावर थोडा थोडा भंडारा टाका. हे जे शंकराची पिंड आहे त्याच्यावर भंडारा टाका, देवावरती टाका, देवाच्या कपाळावर लावा इथं भंडारा. हारगिरी बाळा डेकोरेशन म्हणून आपण गळ्यातलं घालतोय, असं गळ्यातलं दिसू नये म्हणून हा गळा असा छान दिसावा म्हणून घालतोय. आणि वरतून त्याच्या आता परत एकदा उपरणं आपण व्यवस्थित ठेवून देऊया.
और कुछ तेल
तेल आहे, तेल आहे आपल्याला एक तो देवाच्या घाटाला घालून टाकूया.
बेल आणले का त्याच्याबरोबर? अशी देवाला फुलं वाहून घ्या. घट बसवत असताना आवर्जून बेलाची पानं आवर्जून पाहिजे. तर एक एक बेल असा मोजून देवाच्या याच्यावर, पिंडीवर, देवावरती टाका. ओम नमः शिवाय. बेल तुटका नसावा नाही का? घाटाला पण एक बेलाचं पान डोक्यावर ठेवा घाटाला.
कोणाचं पडलं इथं?
थोडी बेलाची पानं इकडं तिकडं हे करा. जशी आपण घाटामध्ये घटस्थापनेला पानाची माळ करतो तशीच पानाची माळ इथं पण लागती ह्या घाटाला पण. तर अशी पानाची माळ करायची. एक एक पानाची माळ करायची. आता आज आपण घटस्थापना केली की आता रोज तेल घालायचं, सकाळी संध्याकाळी मल्हारीचं आरती करायची खंडोबाची. 1 2 3 4 5 आरती करायची सकाळ संध्याकाळ. त्याच्यानंतर मल्हारी कवच वाचायचं, मल्हारी सहस्र नामावली करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जर बीजमंत्र असतील तर बीजमंत्र खंडोबाचे म्हणू शकता या 6 दिवसात. त्याच्याने पण तुम्हाला त्या मंत्राची सिद्धी प्राप्त होती. त्यानंतर 5व्या दिवशी आपण काय करतो, नागदिवे बनवतो. तर नागदिवेची व्हिडिओ मी बनवेल आणि टाकेल, ते नागदिवे कसे बनवतात आणि त्याची पूजा कशी केली जाते. तर नागदिव्यांची व्हिडिओ तुम्हाला मंगळवारी सकाळी मिळेल. तर तुम्ही मंगळवारी सकाळची व्हिडिओ 12 वाजता व्हिडिओ येईल तुम्हाला यूट्यूबला. तर त्याच्यानंतर तुम्ही संध्याकाळचे नागदिवे करू शकता. 2 3 4 5 8 9. आता ही 9 फुलाची ही पानाची माळ बनवलेली आहे. अशाच आपल्याला वेगवेगळ्या माळा फुलांच्या 5 दिवस घाटाला लावायच्या. हा उपवास, खंडोबाचा उपवास जो करतो आपण तो गोडावर करतात. या देवाच्या उपवासाला मिठाचे पदार्थ, मीठ किंवा तिखटाचे पदार्थ चालत नाही. ह्या उपासाला फक्त गोड लागतं, तर फक्त गोडच पदार्थ आपण या उपासाला खायचे, बाकी कुठलेच पदार्थ खायचे नाही, मिठाचे किंवा तिखटाचे. आता एकामध्ये आपण काय करतो, तांदळाची रास भरतो. तांदळानी एक दोन कोटमे आहेत माझ्याकडं, तर मी एक तांदळाने कोटमा भरतो आणि एक कोटमा भंडाऱ्याने भरतो. तांदळाचा कोटमा फुल भरून ठेवायचा आणि एक भंडाऱ्याचा कोटमा असतो. असे दोन बाजूला दोन कोटमे आपण ठेवायचे. आणि हा भंडारा जो आहे, मी जेजुरीवरनं 1.25 किलो भंडारा आणला होता, तोच भंडारा मी ठेवतोय. आणि एक खोबऱ्याची वाटी अशी भरून ठेवा किंवा ह्या अशा घटावर तुमच्याकडं तांदळाचं असेल तर त्याच्यावर ठेवू शकता, वाटम्यावर. हे बघा, आता हे जे लिंब होते, धारीची लिंब, ही अशी सरळ लावायची सगळी. आता हे मोठं आहे ना सगळ्यात, ते वरती ठेवतो. आणि ही 5 लिंब धारीची अशी उभी करायची समोर. हे बघा, अशी अशी समोर करायची आणि त्याच्यावर भंडारा टाकायचा. आता ही जी 5 धारीची जी लिंब ठेवली, ही 5 दिवस आपण घटाला ठेवणार आणि 5व्या दिवशी ज्या वेळेला तळी भंडार करू, म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी, 6व्या दिवशी, तर 6व्या दिवशी ही जी लिंब आहेत यातले एक लिंबू घराला बांधायचं, एक लिंबू तुमच्या व्यापाराच्या ठिकाणी, एक लिंबू तिजोरीत ठेवायचं, एक लिंबू तुमच्या म्हणजे जिथं तुम्ही कामं करताय तिथं पण तुम्ही ठेवू शकता, किंवा दोन जी लिंब राहतील ती देवाऱ्यात पूजा करून ठेवली तरी चालतं. तर तुमचे जर आता 2-3 ठिकाणी काम असतील तर तिथं तुम्ही व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवायची. त्याने तुम्हाला वर्षभरामध्ये खंडेरायाच्या कृपेने तुम्हाला कसलीच कमतरता पडत नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, तुम्ही पण करून बघा. तर आता काय करायचं, आपल्याला समय ते लावून घ्यायचं आहे. पुढची व्हिडिओ आपण पाहूया. ठेवलेले आहेत, समय ठेवलेले आहेत आणि माझी खंडोबाची गणमाळ झालेली आहे, त्याच्यामुळे माझ्या गुरुने मला घोळ दिलेला आहे, कोटमा दिलेला आहे, भंडारी माग, नंगरे, वसारी असा सगळा माझा साज दिलेला आहे. मागं झेंडा आहे देवाचा, तर सगळा देवाचा माझा साज द्या माझ्या गुरुने दिलेला आहे. तर तो सगळा साज आपल्याला ठेवावा लागतो या घटासाठी, घटाच्या पूजेला. आणि मग त्याच्यावर आपण आता काय करणार आहे, सगळे जे काही साज आहे त्या साजावर आपण पहिला भंडारा टाकायचा आहे.
आणि प्रत्येक याच्यावर फुल ठेवून द्यायचे, त्याची पण पूजा करायची. आपण हा घट बसवलेला आहे. आता काय करायचे, समया लावायच्यात आणि देवाची आरती करून घ्यायची. आणि आता 5 दिवस सकाळ संध्याकाळ आपण आरती करायची. सकाळचं मल्हारी कवच, मल्हारी सहस्रनामावली म्हणायची. त्याच्यानंतर तुम्हाला कुळधर्म कुळाचारानुसार हळीद्रार्चन म्हणलं जातं, ते कसं करायचं त्याची व्हिडिओ येईल. तर हळीद्रार्चन जसं कुंकुमार्चन करतो तसंच खंडोबाचे 1008 नावं आहेत, तर त्यांच्या 1008 नावाने किंवा 108 नावाने आपण हळीद्रार्चन करू शकतो. त्याचबरोबर नागदिवे जे असतात, तर पाचव्या पंचमीच्या दिवशी नागदिवे करायचे असतात. ते नागदिवे कसे करायचे त्याची व्हिडिओ येईलच. आणि चंपाषष्ठीचा घट कसा उठवायचा, तर त्या दिवशी काय करायचं, चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, घटाला जागा हलवायची, देवाची सगळ्या पूजा करायची, माळा उतरवायच्या नाही, घटाची पूजा करायची, सगळ्या देवांची पूजा करायची. त्याच्यानंतर 5 बाजरीच्या भाकरी करायच्या, त्याच्यावर थोडा वांग्याचं भरीत, कांद्याची पात, असं सगळं जे साहित्य आहे असं सगळं ठेवायचं. डाळ भात, परत नंतर सुकी आपली कांद्याची पात ठेवायची, कांद्याची भाजी करायची कांद्याच्या पातीची, परत नंतर वांग्याचं भरीत करायचं, सगळं नैवेद्य ठेवायचा. असे त्याचे 5 नैवेद्य बनवायचे, 5 देवापुढे ठेवायचे, 5 जणांनी तळी भंडार करायचा. आणि आदल्या दिवशी जे आपण नागदिवे बनवू तर ते नागदिव्यांनी आरती करायची आणि मग तो घटाची माळ उतरवायच्या आणि ते जे 5 नैवेद्य ते 5 जणांना वाटायचे. देवाला एक नवीन दुसरा एक नैवेद्य ठेवायचा आणि मग उपवास सोडायचा. असा 5 दिवसाचा उपवास, 5 दिवसाचे घट आहेत. 5 दिवसामध्ये तिखट पदार्थ, गोडच फक्त खायचं, तिखट आणि मिठाचा पदार्थ ह्या उपवासाला चालत नाही. लोक खातात भरपूर जण, पण ह्या उपवासाला फक्त गोड चालतं. तुम्ही फळं, दूध किंवा गोड पदार्थ म्हणजे तुम्ही लस्सी, असं दही असं खाऊ शकता किंवा ताक पिऊ शकता, पण त्याच्यामध्ये मीठ आणि तिखट घ्यायचं नाही. गोड फक्त पदार्थ खायचे आपण ह्या उपवासामध्ये. असे खंडोबाचे घट तुम्ही तुमच्या घरी बसवा आणि महाराजांचा आशीर्वाद तुमच्या घरावर, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या सगळ्या लेकरा बाळांवर त्यांचा आशीर्वाद राहावा असंच मी जगदंबे चरणी, खंडोबा चरणी प्रार्थना करतो. नमस्कार.